<laughs> आम्ही गट्टे खाटत घट्टे खाल्लेले लोक माझी तिसरी वेळ होती याची पहिली वेळ मायला चुकून झालो आमदार आम्हाला घेऊन चालले <laughs> मतदारसंघात गेलं तर काय होईल <laughs> जर आमदारकी रद्द झाली तर काय होईल मायला <laughs> आलेली संधी आता गेली जेवतच नव्हता मग त्याला सांगतो अरे बालाजी अरे बाबा नाही अरे बालाजी असं नाहीये आम्ही पण हिंमत केली आम्ही बेचाळीस वर्ष राजकारणात आहे तू पहिल्यांदा आलास निवडून आम्हाला बी आमचं राजकीय आयुष्य आम्ही पणाला लावलंय तू खा रे बाबा नाही <laughs> नाही जेवला तर तसं मरशील खाऊन तर एकदा <laughs> <laughs> हॉटेलच्या वरून उडीच मारतो <laughs> आता आम्हाला संख्या मोजायची पडली याची उडी खायची पडली एखादा <laughs> जर कमी जास्त झालं असतं आम्ही बहुमतातच नसतो आलो तर आमचे बी आमदार मग दोन माणसं त्याच्या बरोबर ठेवायचं हा इकडे जरी पाऊल टाकलं आलं वंदा नंतर सर्व तुम्हाला इतिहास माहिती कोणतीही गोष्ट करताना माणसामध्ये आत्मिक स्वतःच सेल्फ कॉन्फिडन्स याला म्हणतात तो असला पाहिजे त्याला सांगितलं कल्याण कळेल आम्ही करतोय आमचं राजकारण पणाला लावतोय उद्या काय बरं वाईट होईल आम्ही तर डायरेक्ट वाशाट होऊन जाऊ तू नवीन तुला कोणीही माफ करून टाकतील परंतु हिम्मत केल्याशिवाय काही होत नाही हे संकट प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येत असतं